नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूशखबर, 60 दिवसांचा बोनस जाहीर. सरकारनं दिवाळीच्या एक दिवस आधीच सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीचं मोठं गिफ्ट दिलं आहे. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीचं मोठं गिफ्ट दिलं आहे. याबाबत एक अधिकृत आदेश प्रसिद्ध केला आहे. आर्थिक वर्ष 2024-25साठी उत्पादकता लिंक्ड बोनसची घोषणा करण्यात आली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांना 60 दिवसांचा बोनस दिला जाणार आहे. कोणत्या अधिकाऱ्यांना मिळणार बोनस? आदेशानुसार हा बोनस नियमित कर्मचारी, ग्रुप सी, मल्टीटास्किंग स्टाफ आणि बिगर राजपत्रित ग्रुप बी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. ग्रामीण पोस्ट कर्मचारी जे नियमित कार्यरत आहेत अशांना या बोनसचा लाभ मिळणार आहे. तसेच अस्थायी आणि कॅज्युअल कर्मचाऱ्यांनाही बोनस दिला जाणार आहे. याशिवाय जे कर्मचारी 31 मार्च 2025 नंतर सेवानिवृत्त किंवा राजीनामे दिले असतील तसेच प्रतिनियुक्तीवर गेले असतील ते कर्मचारी देखील पात्र ठरणार आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांसाठी उत्पादकता लिंक्ड बोनस संबंधित तरतुदीनुसार लागू असेल, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. बोनस कसा मिळेल? पोस्टांना बोनस कोणत्या आधारे आणि कसा दिला जाईल याचा फॉर्म्युला स्पष्टपणे नमूद केला आहे. नियमित कर्मचाऱ्यांसाठी बोनस सरकारी वेतन गुणिला 60 दिवस भागीला 30.4 अशा स्वरूपात दिला जाणार आहे.